जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत आता चांगलाच रंग चढला असून पनवेल तालुक्यातील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघात विरोधकांकडून भाजप महायुतीच्या विरोधात जाणीवपूर्वक अपप्रचार सुरू असल्याचा आरोप भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांनी केला आहे. ते म्हणाले की प्रत्येक गावात चांगले काम पाहून अस्वस्थ होणारे काही विघ्नसंतोषी लोक असतात. आमच्या गावातही अशीच काही मंडळी असून ती चुकीची माहिती पसरवत आहेत. पाण्याच्या टाकीसंदर्भात होणारे आरोप पूर्णपणे बिनबुडाचे असून सिडकोकडूनच कमी दाबाने पाणी सोडले जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या संदर्भात 2 दिवसांपूर्वी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह सिडकोच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्याची माहितीही त्यांनी दिली. विरोधकांकडून कोपरगावातील पाण्याच्या टाकीच्या कामासंदर्भात भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. मात्र जे. एम. म्हात्रे यांनी या संदर्भातील खुलासा केला आहे. ते म्हणाले, प्रत्यक्षात हे काम सिडकोच्या माध्यमातून अधिकृत टेंडर प्रक्रियेद्वारे झाले असल्याचे त्यांनी सांगितले. गव्हाण ग्रामपंचायतीमध्ये कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही. ग्रामपंचायत हद्दीतील प्रत्येक गावात विकास कामे सुरू असून ती सर्व नियमाप्रमाणेच आहेत, असेही जे. एम. म्हात्रे यांनी स्पष्ट केले. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता विकास करणाऱ्या भाजप महायुतीच्या उमेदवारांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत विजयी करण्याचे आवाहन जे. एम. म्हात्रे यांनी शनिवारी गव्हाण परिसरातील प्रचारादरम्यान केले.
प्रत्येक गावामध्ये अशी विघ्न संतोषी माणसं असतात. चांगला काम चाललेलं असतं त्यांना बघवत नसतो. तसे आमच्या गावातले आहेत, कुठल्या गावात गेल्यावर आहेतच तसे प्रश्न. आता पाण्याच्या बाबतीत सांगितलं, सिडकोच पाणी सोडत नाही त्या प्रमाणात, त्याच्यावर सुद्धा परवा रामशेठ आम्ही होतो, भरपूर दबाव सिडकोवर देऊन आम्ही हे केला आहे. पाण्याची टाकीचा सिडकोचा काम आहे, तो टेंडर होता का असा नाही का पंचायतमधून दिला 50,000चा आणि लाख बिल, असा इथं होत नाही. गव्हाण ग्रामपंचायतीमध्ये झालेला कुठलाही असा भ्रष्टाचार नाही आणि प्रत्येक वेळी त्यांच्या तोंडूनच ती क्लिअर करून घेतलेला आहे. आज गावात चांगली कामं चालली, चांगली लोकं वागतात, पण असे आहेत काय प्रत्येक गावामध्ये, पण त्याचा कोणीही मनावर घेऊ नये आणि प्रसार माध्यमांनी सुद्धा त्याला जास्त महत्त्व देऊ नये, हीच माझी विनंती.